नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं दामिनी पाटील व्लॉगमध्ये. तर आत्ता तुम्ही म्हणत असाल तयारी करून कुठे चालले, तर मी, रुद्र आणि रुद्रचे पप्पा आम्ही तिघंही तयारी करून चाललो आहे dadar ला shoppingसाठी. सो आज shopping करायची आहे, गणपती डेकोरेशनचं सामान आणायचं आहे. त्याच्यानंतर आमची पण थोडीशी कपड्यांची shopping आहे, गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून. सो ती shoppingसाठी आम्ही dadar ला चाललो आहे, बाय ट्रेन चाललो आहे आम्ही. आता आधी बाईकवर जाणार आहे, स्टेशनला बाईक ठेवू पार्किंगमध्ये, नंतर आम्ही dadar ला जाणार आहे. तर ही बघा, आम्ही मस्तपैकी तयारी अशी केलेली आहे. मी तयार झाले आणि आम्ही आता निघतो बाईकवर बसून. आता आम्ही स्टेशनला पोहोचलो आणि मिस्टर माझे बाईक पार्किंग केली त्यांनी. आता ते पावती लागते त्याच्यासाठी, पावती फाडायला लागते पार्किंगची, ती फाडायला गेलेत. ते येईपर्यंत आम्ही ती वाट बघतो त्यांची. रुद्राची बडबड चालू आहे, ही ट्रेन कुठे चालली, ती ट्रेन कुठे चालली, असं सगळं विचारणं चालू आहे. आणि हे बघा, स्टेशनच्या बाहेरच पार्किंग आहे, तिथे आम्ही पार्किंग केली गाडी. कधी येत आहे ते, केव्हाची वाट बघते, एवढा उशीर. हां, आले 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 फायनली. आता आम्ही निघतो, ट्रेन पकडतो, कारण की 5च मिनटं आहेत ट्रेन यायला, फक्त 5 मिनटं बाकी आहेत. आणि फायनली धावत धावत आलो म्हणून ट्रेन भेटली तरी, नाही तर भेटली पण नसती. विरारपर्यंतच भेटली, पुढे dadar एक्सचेंज पुन्हा चेंज करावी लागेल ट्रेन. सो आणि फायनली आम्ही आता dadar स्टेशनला पोहोचलो आहे. आता आम्ही जातो, आम्हाला खूप भूक लागली आहे. सो बघतो समोर कुठे हॉटेल वगैरे मिळतं आहे का, थोडा नाश्ता वगैरे करतो. तर स्टेशनच्या बाहेर निघतो आहे आता. हे बघा स्टेशन, हे dadar स्टेशन आहे. आता इथून खाली तर रुद्रला खूप भूक लागली म्हणून मस्ती चालू आहे त्याची, बोलतो मला खायला पाहिजे, खायला पाहिजे. सो आता खाऊन घेतो आधी आम्ही. आणि dadar स्टेशनच्या बाहेर निघालो तर बघितलं तर खूप पाऊस होता. मग कसं तरी आम्ही थोडं भिजत भिजत एक हॉटेलमध्ये गेलो आणि तिथे गेल्यानंतर प्रत्येक हॉटेलमध्ये तर खूप गर्दी होती, पण इथे थोडं कमी वाटलं म्हणून आम्ही इथे आलो तर बघितलं तर टेबल सगळेच फुल होते आतमध्ये पण. मग आमचं नशीब चांगलं होतं म्हणून आम्हाला एक टेबल, आम्ही गेलो तितक्यात लगेच खाली झालं होतं. सो आम्ही लगेच आम्हाला टेबल मिळालं, आम्ही लगेच बसून घेतलं तिथे. रुद्राला तर खूप जास्त भूक लागली होती. मग मी पावभाजीची ऑर्डर दिली आणि मिस्टरांनी मेंदूवडा सांगितला त्यांच्यासाठी. रुद्राला विचारलं तर रुद्र म्हणतो मम्मी मी तुझ्यातच पावभाजी खाणार. मग त्या आम्ही दोघांनी मिळून पावभाजी वगैरे खाल्ली. नंतर मग आम्ही निघालो dadar ला shoppingसाठी. मग पहिलं तर shopping काय केली तर माझ्या साड्यांची shopping. तर ही बघा, हे साड्यांच्या शॉपमध्ये गेलो, मग 2 साड्या घेतल्या मी तिथे. एकच घेणार होती, पण त्याच्यानंतर मिस्टर म्हणाले छान आहे दुसरी पण, ती पण घे. मग ती पण घेतली. त्याच्यानंतर आम्ही बाहेर निघालो. हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा इकडे स्टॉल वगैरे लागले. त्याच्यानंतर मी 3 कुर्ती पण घेतल्या, 3 कुर्तीज 3 ड्रेस घेतले मी. त्याच्यानंतर अशी किरकोळ किरकोळ जी काय कपड्यांची, रुद्राचे कपडे घेतले. त्याच्यानंतर त्याची शूट नाही करता आली, कपडे घेतले रुद्रासाठी, मिस्टरांसाठी पण कपडे घेतले, त्यांच्यासाठी पण 3 शर्ट वगैरे घेतले. कपड्यांची shopping आधी करून घेतली आम्ही. हे बघा इकडे मस्त स्टॉल वगैरे लावले असं. dadar ला shopping करायला खूप छान वाटतं, कारण की रिजनेबल रेट असतात आणि कपडा पण खूप चांगला क्वालिटीचा असतो त्यांचा. मी लास्ट टाईम shopping केलेली, मला आवडली म्हणून मी आता ह्यावेळेस पण इथेच आली shoppingसाठी. आता ही तर झाली आपली कपड्यांची shopping, पण अजून गणपती डेकोरेशनला जे सामान लागणार आहे त्याची shopping अजून आपली बाकी आहे. हा वन पीस जो आहे ना मला खूप जास्त आवडला होता, पण ह्याची प्राईस खूप जास्त बोलत होते म्हणून मग मी नाही घेतला. म्हटलं राहू दे नको, खूप जास्त प्राईस बोलत होते म्हणून. आणि मग हा बघा रुद्राची मस्ती चालूच आहे रस्त्याला, त्याला खेळणं हवं होतं म्हणून एवढं सगळं मस्ती चालू होती. मला बोलते खेळणं घेऊन द्या, खेळणं घेऊन द्या. मग काय रुद्राच्या पप्पांनी आणली 2-3 खेळणी त्याच्यासाठी. आणि मग आम्ही निघालो. आम्ही आता ईस्टला आहेत, मग वेस्टला गेलो पुन्हा. आणि मग तिकडनं गेल्यानंतर हे बघा कशी गर्दी. अरे तिथे फुलांचं जे मार्केट होतं ना तिथे इतकी भयंकर गर्दी होती, कारण की दुसऱ्या दिवशी गोकुलाष्टमी होती, त्याच्यामुळे पूर्ण फुलांचे डेकोरेशन वगैरे, फुलं वगैरे विकायला, त्याच्यानंतर जे काही असेल ते सगळं खूप खूप गर्दी होती तिथे. मग त्याच्यानंतर फायनली सगळी दगदग करून सगळी shopping केल्यानंतर आम्ही फायनली आम्हाला ट्रेन मिळाली. आणि आमचं नशीब चांगलं आहे की आम्हाला बसायला सीट मिळाली, ती पण विंडो सीट. हे खूप छान झालं. तर भेटूया आता घरी गेल्यानंतर पालघरला.
सो फायनली आम्ही आता घरी पोहोचलो आहे. आणि आता म्हटलं एवढ्या लेट ऑलरेडी आता वाजले किती बघा, 8:15 वाजले. तर एवढ्या लेट काय बनवावं म्हणून मग आता वेळेवर बनवणारी सगळ्यात सोपी रेसिपी खिचडी भात. मग आता खिचडी भात बनवून घेते आधी पटापट. आणि मग तुम्हाला दाखवते काय काय shopping केलं आहे मी आज ते, है ना, काय काय shopping केलं ते सगळं दाखवते तुम्हाला मी dadar वरून. कांदा वगैरे आधी कापून घेते.
आता खिचडीला फोडणी देऊन देते. तेल टाकलं सर्वप्रथम, त्याच्यानंतर जिरा आणि मोहरी आणि हिंग हे फोडणीसाठी टाकून घ्यायचं पटापट. आमच्याकडे अशी खिचडी आम्हाला खूप आवडते या पद्धतीची, मिस्टरांना पण खूप आवडते. हिंग वगैरे टाकून घेतलं, जिरा राई हिंग. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकणार आहेत फोडणीला. लसूण थोडंसं लालसर पडलं की लगेच त्याच्यावरती कांदा टाकून घ्यायचा, कापलेला असेल कांदा तो लगेच टाकून घ्यायचा. आता लसूण मस्त कलर चेंज झाला आहे, कांदा टाकते. त्याच्यानंतर कांदा थोडासा लालसर पडला की लगेच त्याच्यावरती मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तर मी हे मसाले वगैरे टाकून घेते. लाल तिखट थोडं कमी टाकते, खिचडीत कमीच लागतं. धना पावडर, गरम मसाला, हळद आणि थोडासा आपला जो हा असतो कांदा लसूण मसाला तो पण टाकायचा त्याच्यामध्ये. आणि बटाट्याचे काप करून मी बटाटा पण मस्तपैकी टाकून, टॅमॅटो टाकला नाही, कारण की तुम्ही म्हणता टॅमॅटो नाही टाकला, कारण असा प्रॉब्लेम झाला आहे की टोमॅटो माझ्याकडे संपले होते म्हणून. त्याच्यानंतर मी ह्या चांगलं कड आल्यानंतर त्याच्यावरती भात याला छान परतळून घेतलं तेला आणि मसाल्यावर भात व्यवस्थित परतळल्यानंतर 2 मिनटं असंच ठेवलं. त्याच्यानंतर मग त्याच्यात थोडंसं पाणी ओतलं मी, गरम पाणी उकळवून, थोडं गरम पाणी उकळवून ओतलं. त्याच्यानंतर मग ते अशी छान उकळी फुटली ना की मग त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे मी. आणि तूप, आपलं घरगुती तूप जे असतं ना, तुम्ही कधीही खिचडी बनवाल ना तेव्हा ना हे सगळं झाल्यानंतर शेवटी सगळं उकळल्यानंतर शेवटी आहे ना त्याच्यामध्ये चमचाभर तूप टाका. खिचडी तुम्ही अक्षरशः खात राहाल सगळेजण, इतकी सुंदर खिचडी होते आणि खूप छान, किती पण खाल्ली ना तरी तुम्हाला खावीशीच वाटेल, इतकी छान खिचडी होते. त्यात मी कोथिंबीर आणि तूप पण टाकून घेतले, आपले गावठी तूप जे मी घरी बनवते साईपासून ते, आणि थोडीशी कोथिंबीर टाकून थोडं पाणी कमी वाटतं म्हणून कमी पाणी टाकलं त्याच्यात अजून, आणि मग झाकण लावून घेते. आता आपलं खिचडी शिजते तोपर्यंत मी तुम्हाला shopping दाखवते.
तो खिचडी तर अजून होते तोपर्यंत आपण बघूया आम्ही काय काय shopping केली ते dadar वर, मी तुम्हाला दाखवते. पहिला आपण कपड्यांची shopping बघून घेऊ, ठीक आहे. तर हे कपड्यांची shopping बघा, हा टॉप घेतला मी एक माझ्यासाठी, कसं वाटतंय सांगा मला, ठीक आहे. हा एक घेतला, त्याच्यानंतर तीन घेतले, तीन हा एक घेतला. हा बघा, त्याच्यावर ते एम्ब्रॉयडरी तुम्हाला दिसत नसेल एवढे व्यवस्थित, पण छान अशी एम्ब्रॉयडरी याच्यावर बघा. त्यानंतर तिसरा हा बघा, हा तिसरा आहे, ह्याच्यावरती पण वर्क आहे बघा. कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा मला, ठीक आहे. नंतर हा एक, हा दोन आणि हा तीन, असे तीन कलरचे तीन कुर्ते मी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे बघा, त्याच्यानंतर त्याच्यावरती मी लेगिन्स घेतले दोन, हे लेगिन्स आहेत, ह्या दोन लेगिन्स घेतल्या. अजून काय घेतलं कपड्यांमध्ये मी दाखवते तुम्हाला. हा आता गावाला जायचं म्हटल्यावर रात्री तर आपल्याला लागेल नाईट ड्रेस, हा आमचा गावचा नाईट ड्रेस आहे. <laughs> हा बघा, हा आमचा गावचा नाईट ड्रेस आहे. सो हा तर पाहिजेच आम्हाला गावाला, आहे ना, आहे माझ्याकडे एक, पण तरी पण अजून एक पाहिजे होता. सो म्हणून मग अजून एक घेतला आम्ही. कलर छान मला आवडला हा खूप, म्हणून. सो आणि अजून माझी shopping संपलेली नाही आहे बरं का, म्हणजे अजून shopping संपलेली नाही आहे. तर मी दोन साड्या पण आणलेल्या आहेत बरं का, दाखवते तुम्हाला दोन साड्या मी. ए यार, पॅकिंग कुठे गेली? पॅकिंग पण नाही खोलायला मी त्याचे.
बघा ही साडी आणली आहे, कशी वाटते मला सांगा. मस्तपैकी अशी ही साडी अशी सॉफ्टमध्ये याच्यासाठी आणली कारण की आम्हाला गणपतीमध्ये पूर्ण दिवस ही साडी घालून राहावी लागते घरामध्ये आणि सतत कामं वगैरे असल्यामुळे मी अशी साधी सिंपल पण छानमधली साडी बघा, 1100 रुपयाची साडी. तुम्हाला साधी वाटत असेल खूप, पण 1100 रुपयाची तरी पण ही तुम्हाला अशी एवढी व्यवस्थित दिसत नसली तरी इथे अशी समोर बघितल्यावर खूप छान वाटते आणि खूपच सॉफ्ट आहे, मला खूप आवडली. मग ही एक मी साडी घेतली, हे बघा कशी दिसते माझ्यावर. ॲक्च्युली ही साडी मी घेत नव्हती, पण माझ्या नवऱ्याने जबरदस्तीने ते म्हटले तुझ्यावर खूप छान दिसते, मी लावून बघितली होती तिथे ना, असं म्हणाले खूप छान दिसते तर तू ही घे. मी ती एकच घेतली होती, ती मी चॉईस केली होती, पण आता माझे मिस्टर म्हटलं आले की चल बाबा घे घे म्हटल्यावर आपण कशाला सोडायचं, बरोबर ना. तर ही बघा ही एक साडी, ही म्हणाले की तुझ्यावर खूप छान दिसेल हा कलर, मी तिथे लावल्यावरती. सो म्हणून मी ही पण एक साडी घेतली. आपल्याला नवऱ्याला लुटायचा वेळ नेहमी ना नवरा सांगत चल घे तुझ्या आवडीचं, म्हणून म्हटलं चला घेऊन टाकूया, एवढा सांगतोय तर है ना. तर ही एक साडी आहे, ही तुम्हाला अशी जरी दिसत असेल खूप साधी, पण रिअलमध्ये ती कॅमेऱ्यामध्ये वेगळी दिसते, पण रिअलमध्ये खूप सुंदर आहे साडी, पण खूप सॉफ्ट आहे, खूपच सॉफ्ट, मस्त. तर आता फायनली माझे shopping झाले. आता आपल्या गणपती डेकोरेशनची shopping मी तुम्हाला दाखवते. मी गणपती डेकोरेशनसाठी काय काय आणले ते दाखवते, ठीक आहे. सो हे आम्ही आणले गणपतीच्या डेकोरेशनसाठी, हे फ्लावर्स आणलेले आम्ही. हे ते पडतायत थोडे, अटकावे लागतील ते परत. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे असे वेगवेगळे लावतात ना, काय वेगवेगळे कलरचे आहेत. हे बघा, हे कलरचे वेगळे आहेत, ते गुंतलेत थोडे. आता आणल्यानंतर आम्ही जरा लगेच हे केले ना, त्याच्यामुळे थोडे गुंतलेत, तर गुंता सोडवावा लागेल आधी. अयो इसको क्या हो गया, थांब रे बाबा, घुसू नको. फायनली निघालाय थोडं थोडं, दाखवते तुम्हाला मी. इथे अटकलं पुन्हा. ये क्या हुआ, कैसे हुआ, हो गया. तर असे सिंगल सिंगलचे पीस आहेत हे छानपैकी. असे तुम्ही घरात पण सजावटीसाठी कुठे लटकवून ठेवले ना तरी पण छान वाटतात. हे दोन पीस आहेत बरं का, एक नाही. हे बघा सिंगल पीसला असं असतं, नुसतं गुत्तंय, नुसतं गुत्तंय. हे बघा, असा सिंगल पीस असतो, तुम्ही आणू शकता तुमच्या हिशोबाने. माझं खोकला काय बरा होईना बाबा. सो हे बघा, असे आम्ही एकूण 1 डझन आणलेत आणि म्हणजे ह्या कलरचे 4, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कलरचे, व्हाईट, इकडे ब्ल्यू कलर आहे, असे वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळे पीसेस आणलेत आम्ही. सो हे आहे डेकोरेशनसाठी आणलेलं. अजून दाखवते, अजून पण भरपूर काय काय आहे. हे जे आणलेत ना मी ते 300 रुपये डझन, म्हणजे 300 रुपयाचे 12 पीस आहेत ते. 300 रुपये डझन आहे, खूप स्वस्त मिळाले. कारण की मी पालघरमध्ये विचारलं त्याचं रेट तर खूप महाग होते. सो dadar ला स्वस्त मिळाले हे आम्हाला, बघू शकता तुम्ही. तर ही फुलं आणली आहे मी डेकोरेशनसाठी. त्याच्यानंतर अजून आहेत आपल्याकडे फुलं, ही पण आणले. तर ही फुलं पण आणलेत आम्ही. ही खूप छान दिसत होती. ॲक्च्युली आम्ही ही घेणार नव्हतो आधी, नंतर मग त्याने ना एका माणसाला खूप स्वस्तमध्ये मिळवून देऊन टाकली, म्हणून मग सॉरी ह्याचा रेट मी सांगितलं ना तो 300 नाही, सॉरी 250 रुपये, 250 रुपये डझनने घेतले आम्ही हे. आणि हे जे आहेत ना हे दोनच 300चे आहेत, कारण की हे खूप महाग भेटतात असं बोलला तो. बरेच जणांच्या आम्ही भरपूर ठिकाणी विचारले ह्याचे रेट, पण ह्याचं खूप महाग होते, 400 वगैरे 450 काहीतरी बोलायचे. त्यानंतर आम्ही छानसं तोरण आणलंय दरवाजाला लावायला. हे बघा, हे असं तोरण आहे जे आम्ही दरवाजाला लावायला आणले मस्तपैकी. कसं वाटतं तुम्हाला सांगा मला. आवडलं बाबू तुला हे? कसं वाटतंय?
चांगलं.
छान आहे ना? तुम्ही बघितलं असेल, खूप सुंदर. मी हे खूप दिवस शोधत होते ॲक्च्युली बाहेर पण, म्हणजे मी खूप ठिकाणी विचारलं पण इथे खूप रेट जास्त बोलत होते. पण हा 250 रुपयाचा फक्त, मस्त वाटतोय ना, छान आहे. त्याच्यानंतर अजून काय,
फ्रीजमध्ये ठेवला होता.
आणि लायटिंग्स आहेत,
ठेवला होता त्या.
ब्लू कलरमध्ये आहे लायटिंग. त्याच्यानंतर कलर कलरमध्ये आणलेत लायटिंग.
दुसरा कलर आहे हा वाला ऑफ व्हाईट कलर आहे. एक ऑफ व्हाईट कलर म्हणजे ते आपले जे पहिले झिरोचे बल्ब लावतात नाही का, ते कसे पेटायचे तशा कलरचं भेटतं. झिरोचे बल्ब जसे ऑरेंज कलरमध्ये टाईप ऑफ व्हाईट कलर. आणि हे ग्रीन कलरचे आहेत लायटिंग, असे 3 कलरचे लायटिंग आणले. आणि हे 450चे 3 आणले. 450चे म्हणजे 150 रुपयाला एक, 150 रुपयाला एक आहे लायटिंग. आता सगळ्यात गरजेचं लागणारं डेकोरेशनसाठी सामान म्हणजे हे डेकोरेशनसाठी पडदे आणले त्यांनी. कपडा आणला जो डेकोरेशनसाठी यूज कर. हा कसा वाटतो कपडा हा सांगा मला कमेंटमध्ये. हा बघा, ह्याला तो काय बोलला होता, रेनबो कलर कपडा बोलला होता तो दुकानदार. ह्याला रेनबो कलर I think बोलतात. खूप छान, खूप छान. हे बघा साडी, ही साडी जरी असली या कलरची किती भारी वाटेल बघा. तर हा 4 मीटर आणला मी एकूण. हा एक पीस आहे आणि हा आहे दुसरा पीस. हा बघा, असं बघता क्षणी असं आवडलेला हा खूप छान वाटला. हे दोन. आणि आता मेन जो आपल्याला टेबलावर असायला लागेल गणपतीसाठी, तर तो हा मला खूप छान, मला बघता क्षणी असं आवडला, मस्त वाटला हा. हा बघा, बॅक साईडला पण यूज करू शकतात, पण हे शक्यतो गणपतीला जिथे ज्या टेबलावर बसवणार आहेत, गणपती बसणार आहे, बाप्पा बसणार आहे, तिथे खाली आथरायला जास्त सुंदर वाटेल असं मला वाटतं. हे बघा, ही चमकी पूर्ण चमकते आणि हे ना पूर्ण सॉफ्ट आहे, मखमली एकदम खूप छान. तुम्हाला जवळून दाखवते कसा कपडा आहे ते. हा पण खूप मोठा कपडा आहे, हा बघा. झाले आता बाकीचे तिकडे shopping, रुद्रची वगैरे shopping तर नाही दाखवली. त्याला पण टी शर्ट आणलाय. एवढीच shopping होती, बाकी काय विशेष नाही. आमची shopping आणि गणपती डेकोरेशनची shopping. ते यार खूप सुंदर असा कपडा आहे हा, मखमल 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 टाईपमध्ये मखमल, खूप छान वाटतं, काहीतरी वेगळं आहे ना.
मंच.
आता बघूया आपली खिचडी झाली का. आता तुम्हाला shopping तर दाखवली सगळी, अजून आमच्या नवरोबांची पण shopping केली, 3-3 शर्ट, माहिती आहे का?
किताबात.
हसते तिकडून मागणं <laughs> सांगते तर.
किताबन किताब.
सो सगळ्यांची shopping वगैरे झाली. ते shopping अजून मेन shopping आहे ते म्हणजे सामान जे लागेल गणपतीसाठी, जे डीमार्टमधून पुन्हा जावं लागेल, पुन्हा डीमार्टमध्ये पण जाणार आहेत shopping ला. अजून तिकडचं पण तुम्हाला शूट दाखवेलच मी. अगरबत्ती वगैरे पूजेचं सामान आहे ते सगळं अजून बाकी आहे. हे तर फक्त आता डेकोरेशनच्या सामानची shopping झाली. आपण बघूया आता आपली खिचडी रेडी झाली असेल बहुतेक.
चला आता shopping दाखवली, आता खिचडी रेडी झाली का नाही आपण बघूया कुकर उघडून. तर खिचडी पण अशी मस्तपैकी वाफाळते खिचडी रेडी आहे, खूप छान. आता याच्यासोबत पापड तळायचे आहेत थोडे आणि कोशिंबीर बनवायची की मस्त ताव मारू आम्ही खिचडीवरती. आणि खिचडीवर आम्हाला जेवताना तूप लागतं आणि त्याच्यासोबत लोणचं खूप छान लागतं. लोणचं तर खिचडी ना लोणच्याशिवाय इनकम्प्लीट वाटते आम्हाला. तर चला आम्ही आता जेवून घेतो.
सो चला आता तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवलंच मी ते काय काय आम्ही खरेदी केली आणि आज भयंकर थकलेलो आहोत. सो आता पटापट जेवतो आणि झोपतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, ठीक आहे. चलो बाय बाय. आणि कोणी लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा आणि हाईप करा. हाईप तुम्हाला माहिती नसेल तर खाली आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंटच्या बाजू की कमेंट सेक्शन असतो ना, तो स्वाईप केला ना असं बाजूला सरकवला का तिथे हाईप बटन येतं, तर तिथे हाईप करा, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्तीत जास्त रँक करेल. जर तुम्हाला मला सपोर्ट करायचा असेल तर, आणि लाईक कमेंट सपोर्ट करा, ठीक आहे. Thank you so much. आणि असेच नवनवीन व्लॉग्स आणि नवीन नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी नक्कीच पुन्हा घेऊन येईल. So thank you so much. Good night, sweet dreams and take care. Bye bye.